मॉर्निंग, शुभ सकाळ. तर लालूला भूक लागली सकाळ सकाळी आणि मी ट डब्याला बनवते चपाती आणि मटकीची भाजी बनवली आहे. आता बनवते चपाती. तर आता डेली ब्लॉगिंग
नको.
हे नको. गुड मॉर्निंग लाडू. इकडं बघ, हाय.
हाय.
काय पाहिजे तुला जेवायला? पाहिजे चटणी चपाती, शेंगाची चटणी चपाती आवडते. मी मटकीची भाजी बनवली दादाच्या डब्याला, देऊ तुला?
हाय.
ते पप्पाने लाडूला आणली होती मिनी मॉन्स्टर. आवडली? हं?
आया.
आवडले? बापरे, डायरेक्ट भांड्यात. आ ओ, तुझ्या चड्डीच्या नादात चपातीची लागली वाट, करपली चपाती. ये देते. मटकी हमारे घर में सबकी फेवरेट मटकी. मटकी खायची ना? आण, प्लेट प्लेट आण प्लेट. हां आण. किती वेळा सांगते संध्याकाळचा आवर. कुठे गेली टाय? बाथरूममध्ये बघ जा बरं, सॉक्स आणि ते टाय घेऊन ये, चल. नाश्ता नाही करायचा का?
बस.
खा ना, तू का उठतोय आता? खा ना थोडं.
बस.
काय काय झालं तुला? पोट भरून खातून मग रुसतो आईवर. काय झालंय? इकडं ये. काय झालंय? हं? काय झालंय? झोप आले का?
पप्पा.
पप्पाला फोन लाव. पप्पा उचल ना की रे बाळा. ते हो बापरे बापरे, हो डान्स डान्स, हो डान्स. पप्पा फोन उचल ना, पप्पा आंघोळ करत असेल. करते बघितल्यावर पप्पा. पप्पाला फोन करू का? काय बोलायचं पप्पाला? आमचं काहीतरी सांगायचं असं हाय ना मग मम्मी नाश केलं, दादा नाश केलं, आमचं काय तर गुरांना सांगायचं असेल पप्पाला. दोघं मिळून आमच्या चाड्या करतात. हटकल्या दोघं मिळून चाड्या करताय ना तून पप्पा? हं?
काय तर सांगायचे पप्पाला लावत. मस्त असं वातावरण आहे. थोडासा पाऊस झालाय खूप दिवसानंतर. काय काय रे बाळा, फुल आहे दिसलं तुला? चिमण्या चिव चिव करतायत. दो तुला घे. हम्म. बस थांब की अजून घेऊ. आम्ही दररोज इथून फुलं नेतो ह्या झाडाची. थांब मी देते. किती फुलं पडलेत. लाडू तुझे पप्पा करणार आहे का मी करू? तू कर तुझे पप्पा. ब्लॉग एडिट करायचा होता मला. म्हटलं आई आत जातो आणि मी येऊन येऊ का इथं आणखीन मोबाईल ओपन करायचा तोपर्यंत आला पण. चालला चालला बाहेर हॉलमध्ये बस, मी आले एडिट करून लगेच आले. करतोय. कसं लावायचं असते ते कपड्याला? कसं लावायचं? लाव बर. तसं लावतात. नको, एवढंच लाव, बस झालं. छान दिसते आई एवढ्यातच. इकडे ये ना, मेकअप करतोय आईचा. हा कसं करायचं करा. अच्छा बडे हो के तू मेकअप आर्टिस्ट बनेगी क्या?
मगा.
तुला कडू. हा वर बघ, वर बघ, वर बघ. हम्म. लाडू मान. बाय कर आंटीला. काय खाते तू? एवढ्या शेंगा का बरं खाते ग लाडू? सारखं लाडू माझ्या शेंगा. झोपेतून उठलाय, जेवायला मागत नाही, शेंगा मागितलाय आज. दाखव शेंगा. आ, कच्च्या शेंगा खाते. आत्ताच मी छान अशी देवपूजा करून घेतली, तर चला. हां जय बाप्पा केलं की तू पण कर. हा आजची आपली रांगोळी आणि देवपूजा तुम्ही बघू शकता. टोपी लावू? हां थांब लावते. असतं की हे टोपी लाव डोक्याला. श्री स्वामी समर्थ. आई न सांगता लेकरांना माझ्या हात जोडलेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सुखी ठेवा, खूप खूप बुद्धी द्या. श्री स्वामी समर्थ.
आंघोळ केली तर त्याच्यासाठी मस्त असे मी गरम गरम मिठातले पोहे बनवलेत. काय नाही, फक्त जिरे आले, फक्त शेंगदाणे टाकले, त्याला आवडतात म्हणून. आता त्याला दिलं ना तो निवांत खातो. तर चला आपण त्याला हे पोहे देऊया. चमचा घेऊ हं? सांडते चमच्यानं खा. तर इथून असं बाहेर झाडं हे बघत बघत ना खाऊ खातो लाडू माझा. लाडूला पोहे बनवून दिले आणि मला खूप भूक लागली, दोन वाजलेत आता. तर मी आता बनवत आहे तुरीच्या डाळीचं वरण, ती पण हिरव्या मिरचीचं झणझणीत. तर चला मी कसे बनवते दाखवते. ते काय माहिती नाही, काय तर चिटकले, पोहे चिटकले होते. तेल टाकलं, तेल गरम झालं की मस्त असं जिरे मोहरी लोखंडाच्या कढईत बनवते. जिरे मोहरी तळल्यानंतर अद्रक लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. हा खूप दिवसानंतर छान असं वरण खाणार आहे मी आज, तिखट जाड. पावडर विसरली होती, वरण टाकले आणि छान असं असा एक उकळी काढू. आणि चला गरम गरम एक भाकरी बनवते आणि जेवण करूया. आजचं जेवण वरण भाकरी, मटकीची भाजी आणि डोसा चटणी. आणि आता जेवण केलं आणि छान असं सावलीत येऊन बसलोय पायरीवरती. बाळा बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
Bye, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हे बघा नॅचरल थेरपी चालू आहे आईला. झाडाची पानं तोडायची आणि असं. आई छान आहे छान आहे. काय करते बाळा?
गागी.
हं. आम्ही आता बघतोय दादाची वाट. दादाला यायला अजून दीड तास आहे, दीड दोन तास आहेत. आता केस कर म्हणल्यावर केस केले, लगेच पाय पण दाबायचेत का? तू बुड्डा आहे का रे? मला सारखा काय लावतोय. आता बघा केस कर म्हणलं, केस करलेले. आता केस करले तर म्हणते पाय दाबती का? अशी सेवा करून घेतोय मला. सासू सासरे नाहीत म्हणून हा लागलाय सेवा करून घ्यायला.
आता इथं कसं पाय दाबू? इकडं वरी वरी दाबते पाय, इकडे इकडं. हं, बस इथं. दे पाय तुझा. हे बघा. अरे बाप रे बाप, बाप रे बाप. आमचे शेट कसे पाय दाबून घेतात. हां, डोकी केली, आता पाय दाबते. फुल सेवा करून घेते माझ्याकडून.